एक पवित्र तीर्थक्षेत्र, सांस्कृतिक शहर असलेल्या नाशिकला 2 दशकांपूर्वी दृष्ट लागली आणि सुप्त गुन्हेगारी इथे जलदीने फोफावू लागली. इथल्या राजकारण्यांनी या गुन्हेगारीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बळ दिले. खाकी वर्दीने कर्तव्याला दुर्लक्षल्यानं गुन्हेगारी कारवायांनी आपले खरे स्वरूप धारण केले. आणि आता बात अशी आहे की कुठे काय झाले की तात्काळ पिस्तुला काढल्या जातात. चाकरमानी पोलीस अधिकाऱ्यांनी केवळ नोकरीला प्राधान्य दिल्याने आता हीच गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यांची जी केविलवाणी धडपड सुरू आहे ती पाहिली की कीव येते. हे काहीच नाही अशी जीवघेणी लत इथल्या सडक्या मनोवृत्तीच्या गुन्हेगारांनी आता लावली असून ती पार तळागाळापर्यंत पसरली आहे आणि असंख्य तरुणाईचे भावी आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. एमडी सारख्या नशेत नाशिकची भावी पिढी व्यसनाधीन झाली असून त्याचे कुणाचाही सोयासूत उरले नाही. जेव्हा एमडीचा म्होरक्या ललित पाटील छोटी भाभी यांच्या रूपानं नाशिकचाच पैदाशी असतो तेव्हा मान शरमेनं खाली होते. वडाळागाव हे एमडी विक्रीसाठी ब्लॅक लिस्टमध्ये असून अजूनही शाळा, कॉलेज आणि शहरातील अनेक ठिकाणी एमडीची विक्री सर्रास होत आहे. या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सिडकोतील त्रिमूर्ती चौक, पाटील नगरच्या मनपाच्या उद्यानालगत एमडीची विक्री करणाऱ्या दोघांना मुद्देमालासह अटक केली. रोहित नंदकुमार पवार बिट्टेया आणि बाबू प्यारेलाल कनोजिया अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 3,87,000 रुपये किमतीचे एमडी जप्त करण्यात आले. हे दोघेही सराईत गुन्हेगार असून न्यायालयानं त्यांना 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विशेष म्हणजे अंमली पदार्थ शोषक श्वान मॅक्स यांच्या मदतीनं पथकानं त्यांना अटक केली. आरोपींकडे इतक्या मोठ्या प्रमाणात एमडीचा साठा सापडल्यानं नाशिक शहरात मोठे रॅकेट अजूनही कार्यान्वित असल्याचं स्पष्ट झालं आहे. सिकंदर पठाणसह गुड्डू शेख, Disha News.